जेव्हा तुम्ही अठरा वीस वर्षांचे होता, कुणाच्या तरी प्रेमात पडलात, तुम्ही मनातून त्यांची प्रतिमा पुसू शकत नव्हता, नाही का? ती तिथेच असते सतत, कारण तुमच्या भावना एखाद्या गोष्टीशी जोडल्या गेल्या की तुमचं मन तिथेच राहतं. बाकी सगळ्या गोष्टी अगदी नगण्य वाटतात. तुमच्या शारीरिक गरजांसकट सारं काही नगण्य बनतं, कारण तुमच्या भावना. हो की नाही? तुम्ही जो काही विचार करता, जे काही करता, तुमची सगळी ऊर्जा त्या दिशेला जाते, कारण तुमच्या भावना त्या गोष्टीशी जोडल्या गेल्या आहेत. तर पार्वतीने हेच केलं की तिने तिच्या भावना आदियोगींशी अशा प्रकारे जोडल्या की प्रेमापासून सुरू झालेली भावना भक्तीमध्ये रूपांतरित झाली. भक्ती म्हणजे एक उपाय जो हळूहळू तुम्हाला विलीन करतो, तुमच्या स्वला कमी कमी करत जातो. तर अशा प्रकारे तिला आत्मज्ञान प्राप्त झालं, तिला परमतत्व माहीत झालं एका अर्थाने.